स्वागतम. आम्ही सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मी ईश्वरी देशमुख.
मी समृद्धी मेरेकर. दोन ऑक्टोबर इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले लिहिलेला हा दिवस. साधी राहणी, उच्च विचार हेच या दिवसाचे महत्त्व.
दुहेरी महत्त्व असलेला हा दिवस संपूर्ण जगभरात अहिंसा दिन म्हणून ओळखला जातो.
ते माहिती हातात द्या पलीकडेच्या
अहिंसा या शब्द आपल्याला आज चांगलाच आठवतो. एक सत्य एक सत्य व अहिंसेचे पुजारी ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तर दुसऱ्यांनी देश प्रेम व प्रामाणिकपणा यांचे महत्त्व पटवून दिले.
अहिंसेची शिकवण देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस
तसेच महात्मा गांधीच्या राजकीय विचारांचा प्रभाव असलेले व महात्मा गांधींना गुरु मानणारे लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस.
साजरा करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत.
कोणालाही जिंकायचे असेल तर प्रेमाने जिंका, असे महात्मा गांधीजी नेहमी म्हणत.
मन तर देवाने प्रत्येकालाच दिले आहे, पण दुसऱ्यांचे मन जिंकायचे ठराविकच लोक आहेत.
आपण आपल्या वाईट काळात संयम राखला तर आपल्याला कोणीही हरू शकत नाही. स्वतःचाच विचार करणारे लोक फार कमी प्रगती करू शकत नाही, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांचा प्रगतीचा आलेख सतत उंचावत असतो.
पण त्याच्यासाठी हवे असते मार्गदर्शन.
तसेच कार्यक्रमालाही योग्य दिशा मिळावी व मार्गदर्शनासाठी गरज असते ती अध्यक्षांची. आणि म्हणूनच आदर्श विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री सतीशजी गवले सर यांनी यांना मी विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे.
अहिंसात्मक मार्गाने स्वातंत्र्य लढ्याचा लढण्यासाठी प्रेरित राष्ट्रपिता महात्मा गांधी व जय जवान जय किसान अशी घोषणा मंत्र देणारे शेतकऱ्यांबद्दल दृष्टीने यांच्या योगदानाने भारताचे भविष्य उज्ज्वल झाले असे लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस
असणं हाही मोठा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले माननीय प्राचार्य श्री कुटे सर यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री दंडे सर व माननीय श्री तायडे सर, ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री शेटे सर यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे, तसेच महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
दीपज्योति परं ज्योति, दीपज्योति जनार्दना, दीपो हरतु मे पापम्, दीपज्योति नमोऽस्तु ते. शुभं करोतु कल्याणम्, आरोग्यं सुखसम्पदा, द्वेषबुद्धिविनाशाय ज्योति नमोऽस्तु ते.
मागे ना मुड ते मुडके कटू राहिले मागे थोडंसं. सर थोडासा इकडे.
ब्रह्मज्योति प्रदीप्ताय.
कोमलता व सुगंध हे प्रत्येकाच्याच मनात भावतात. फुलांमुळे वातावरण आनंदी व प्रसन्न राहते.
म्हणूनच कार्यक्रमाचे पाहुणे स्वागतांसाठी फुलांचा समावेश केला जातो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे स्वागत वानेरे मॅम या करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचे स्वागत पंडित सर करतील असे मी त्यांना विनंती करते. पंडित सर यांचे स्वागत पंडित सर करतील असे मी त्यांना विनंती करते.
तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री तायडे सर यांचे स्वागत खेडकर मॅम या करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच उपप्राचार्य कुटे सर यांचे स्वागत जोशी मॅम करतील अशी मी त्यांना विनंती करते. अशा अनेक व्यक्ती असतात की ज्या प्रकाश झोडतात न येता
आपल्या मोलाचे समाजकार्य करता करत असतात.
आणि आपले भाग्य थोर की आज अशा महान व्यक्ती आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत.
मी प्रास्ताविक करण्यासाठी वृषाली बराडीला आमंत्रित करते.
आपण सर्व आज येथे दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त जमलेलो आहोत. महात्मा गांधी हे भारताचे थोर स्वातंत्र्य से- जय जवान जय किसान नारा देणारे सुद्धा लाल बहादूर शास्त्री होते. अशा या दोन्ही थोर स्वातंत्र्यवीर महात्म्यांची आज जयंती आहे. यानंतर काही आपलेच मित्रमैत्रीण आपल्याला या दोन्ही थोरांची माहिती, त्यांचे गुण सांगणार आहे. ते आपण आत्मसात करायचे आहे. फक्त आत्मसातच नाही तर ते आपल्या जीवनात उतरायचे आहे. जाता जाता एवढेच म्हणते, दिवस आजचा घेऊन आला उरात काही स्वप्ने पुन्हा, दिवस आजचा घेऊन आला उरात काही स्वप्ने पुन्हा, नव्याने नवीन व्हावे नवे नवेसे गाणे, नवीन हेतू नवीन ध्येय नवी उमेद नवी आशा. कठीण आहे प्रास्ताविकेतून सारे काही सांगू पाहणे. धन्यवाद.
यानंतर स्वागतगीत करण्यासाठी मी श्रावणी खेडेकर व सिद्धी चव्हाण हिला आमंत्रित करते.
सा ग प सा नि ध सा ग प नि ध प सा ग प सा नि ध सा ग प नि ध प.
हर्ष मनाने स्वागत करूया, हर्ष मनाने स्वागत करूया या शुभ समयाला, या शुभ समयाला. आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला.
आताच नुकतेच झालेले आपल्या कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षक श्री शिंदे सर यांचे स्वागत भावसार मॅम ह्या करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मी सायली अंगुले हिला तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
छोटा कद, महान व्यक्तित्व और जिगर में स्वाभिमान. मंत्र अनोखा दिया राष्ट्र को, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आपले आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज ऑक्टो आज दोन ऑक्टोबर लाल बहादूर शास्त्री जयंती आणि महात्मा गांधी जयंती निमित्ताने मी तुम्हाला लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनातील भारताला दिलेले योगदान याविषयी सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. शास्त्री यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबतचा प्रवास पहिला प्रवास होता. नाईन्टीन थर्टी सेवनमध्ये तो सुरू झाला आणि वैयक्तिक सत्याग्रहास पाठिंबा दिल्याबद्दल त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. Nineteen fifty two, nineteen fifty seven आणि नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये पक्षाच्या निवडणुका विजयात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. शास्त्री यांचे योगदान रेल्वे, वाणिज्य आणि उद्योग औद्योगिक आणि गृहव्यवहार यासारख्या विविध मंत्रिपदावर विस्तारले आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे नाईन्टीन सिक्स्टी फोर मंगरूळ बंदराची पायाभरणी झाली. नाईन्टीन सिक्स्टी फोरमध्ये जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर शास्त्री यांना भारताचे दुसरे प्रधानमंत्री पदावर पदावर ठेवण्यात गेले. मजबूत करण्यास भारताला अलाइनमेंट धोरणांचे समर्थन केले. भारत चीन युद्धानंतर त्यांनी संरक्षण बजेट वाढवले आणि इजिप्त, युगोस्लाव्हिया यांनी आणि नंतर राष्ट्रीय संबंध प्रस्थापित केले. श्री श्रीलंकेत भारतीय तामिळांच्या स्थितीबाबत त्यांनी श्रीलंकेचे पंतप्रधान बंदरनायक यांच्याशी करार केला. एवढे बोलून मी माझे.
वर्ग आठ ग याला आमंत्रित करते.
देशाला आझाद केले, ज्याने संपूर्ण भारताला अहिंसाचा धडा शिकवला, ज्याने भारतीय संस्कृतीचे महत्त्व सांगितले, ज्याने विदेशी संस्कृतीला बाहेर काढले, त्याच महान पुरुषाला राष्ट्रपती महात्मा गांधी म्हणून ओळखतात, महात्मा गांधी म्हणून ओळखतात. आदरणीय व्यासपीठ, तसेच येथे बस व तसेच इथे बसलेले सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सुदर्शन मस्के. आज मी आपल्या समोर महात्मा गांधीजी या बद यांच्याबद्दल बोलणार आहे. भारत मातेचे थोर पुरुष, भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार आणि जगाला अहिंसेचा धडा म अहिंसेचा संदेश सांगणारे महात्मा गांधीजी. वंदनीय गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठ अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी आणि त्यांचे आईचे नाव पुतळाबाई असे होते. नमन स्वीकारा बापू आमचे, बापू तुम्ही महात्मा, भारताच्या भवितव्यासाठी अमर तुमचा आत्मा, अमर तुमचा आत्मा. महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात, ते म्हणजे हातात काठी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. सत्य आणि अहिंसेच्या मार्गाचा अवलंबन करना करून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले, हे म्हणजे महात्मा गांधी. साध साधी राहणी आणि उच्च विचारांचे यांचे उत्तम उदाहरण म्हणजे महात्मा गांधी होय. मोहनदास करमचंद गांधी यांच्या बालमनावर त्यांच्या मातोश्रींनी त्यांच्या बालपणीच अहिंसा, असहिष्णुता, शाकाहार यासारखे त्वचेचे बीज रुजवले होते. शिवाय प्राणी मात्रावर दया करणे. गांधीजींना अन्याय आणि पारतंत्र्य पारतंत्र्य याविरुद्ध लढण्यासाठी त्यांचे संपूर्ण जीवन समर्पित केले. अहिंसात्मक मार्गाचा अवलंबन केला. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी या भारताला स्वातंत्र्य मिळाले. पण गांधीजींना या भारतात फार काळ राहता आले नाही. त्यांना त्यांनी तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी या जगात जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.
व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
पारतंत्र्यमुक्तीची गाथा त्या राष्ट्रपित्यांच्या चरणी विनम्र माझा माथा, विनम्र माझा माथा. मी सृष्टी गणेश जाधव, वर्ग नऊ ब मध्ये शिकते. महात्मा गांधी एक महान स्वतंत्र सैनिक होते व त्यांना आपण राष्ट्रपिता या नावाने ओळखतो. तसेच त्यांना लाडाने बापू सुद्धा म्हणत असत. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य स्वतंत्र चळवळीत खर्च केले. सत्याग्रहाबरोबरच अहिंसेचे तत्वज्ञान त्यांनी संपूर्ण जगाला शिकवले. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. जीवन जगले देशासाठी, देशच होता त्यांचा प्राण. स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान, ते गांधीजी फार महान. देश गांधीजी एक उत्कृष्ट वक्ता सुद्धा होते. त्यांनी ग्रामीण विकासासाठी प्रयत्न केले. त्यांनी परदेशी मालावर बहिष्कार केले. त्यांनी शोषण विरहित समाजाची स्थापना करण्यासाठी त्यांनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध अनेक आंदोलन केली. स्वतंत्र भारत हे गांधीजींचे स्वप्न होते. जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतं, सत्याग्रहाचं शस्त्र हाती घेऊनही महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले.
सत्याग्रहाचं शस्त्र हाती घेऊन महात्मा गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले. अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले, ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. धन्यवाद.
नंतर सार्थक भावार वर्ग आठ ब याला आमंत्रित करतो.
इतिहासातील एक असे सोनेरी पान, भारताच्या इतिहासातील एक असे सोनेरी पान आजही गो आजही घुमतो नारा जय जवान जय किसान. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणावीसशे चार रोजी झाला. यांच्या वडिलांचे नाव श्यामप्रसाद व आईचे नाव रामोजी देवी असे. या.
त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
मेरा नाम धनश्री योगेश पाटिल. आज मैं आज सभी को लाल बहादुर शास्त्री इनके बारे में कुछ कहने वाली हूँ. वो आप सब शांति सुने, ऐसी मेरी विनती है. इतिहास के पन्नों में कुछ नया होने चला है आज. दूसरा पीएम शास्त्री ये तय हुआ है आज. बेबाक जिसकी जुबान थी और दिमाग था सब पे भारी, बेबाक जिसकी जुबान थी और दिमाग था सब पे भारी, लाल बहादुर शास्त्री नाम है जिसका, वो देश का स्वाभिमानी, देश का स्वाभिमानी. लाल बहादुर शास्त्री जी का जन्म दो अक्टूबर उन्नीस सौ चार में राम दुलारी और शारदा प्रसाद श्रीवास्तव इनके यहाँ हुआ. वो बचपन में सब परिवार में सबसे छोटे होने के कारण उन्हें नन्हे नन्हे प्यार से बुला करते थे. उनके पिता एक शिक्षक थे. उन्होंने गांधी जी के मरो या मारो इस नारे को आगे बढ़ाया. उनका बहुत बड़ा योगदान इस नारे में था, जिससे जग में क्रांति की भावना जग उठी और इससे शास्त्री जी को जेल भी हो जेल भी जाना पड़ा. शास्त्री जी एक क्रांतिकारी व्यक्ति थे, जिसके दृढ़ अनुशासन से वो पाक हिंद से हारा था, जिसके दृढ़ अनुशासन से वो पाक हिंद से हारा था. जय जवान जय किसान, यही तो इनका नारा था, यही तो इनका नारा था. लाल बहादुर शास्त्री जी ने जय जवान जय किसान का नारा दिया. भारत का सबसे अच्छा प्रधानमंत्री कौन था? सभी ने अच्छा काम किया. अटल बिहारी जी ने गठबंधन कैसे चलता है ये सिखाया. राजीव गांधी जी कंप्यूटर लेके आए. नरेंद्र मोदी जी ने भी बहुत अच्छा काम किया. लेकिन सबसे भारत देश का सबसे अच्छा बहादुर प्रधानमंत्री था पाँच फुट चार इंच का, जिनका नाम है लाल बहादुर शास्त्री. वो एक बहुत बहादुर प्रधानमंत्री थे, जिनकी मौत एक रहस्यमयी हो गई. वो भारत देश के भारत देश में बहुत उन्होंने बहुत बलिदान किया, इसलिए उन्हें हमेशा याद किया जाएगा. बस जाते जाते इतना कहना चाहूँगी, कुछ करना है तो डटकर कर, थोड़ा दुनिया से हटकर चल. लीक पर तो सभी चलते हैं, तो इतिहास को पलट कर चल. बिना काम के मुकाम कैसा, बिना मेहनत के दाम कैसा, बिना काम के मुकाम कैसा, बिना मेहनत के दाम कैसा, जब तक ना हासिल हो मंजिल तो राह में आराम कैसा, राह में आराम कैसा. धन्यवाद.
यानंतर मी लक्ष्मी सपकाळ, वर्ग सात ब हिला आमंत्रित करते.
सर्वांना माझा नमस्कार. मी वर्ग सात ब मध्ये शिकते. आज लाल बहादूर शास्त्री शास्त्री यांची जयंती आपण साजरी करणार आहोत. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणावीसशे चारमध्ये झाला व ते स्वतंत्र भारताचे दुसरे प्रधानमंत्री होते व त्यांनी जनतेला एकच नारा दिला की जय जवान जय किसान. धन्यवाद.
भारत मातेचे दोन सुपुत्र ज्यांचा आज ज्यांची आपण आज जयंती साजरी करतो आहोत, या महान दोन महामानवांना मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने वंदन करतो. या कार्यक्रमाचे उपस्थित मान्यवर माझे सहकारी उपमुख्याध्यापक श्री कुटे सर, पर्यवेक्षक श्री तायडे सर, श्री दंडे सर, आपले ज्येष्ठ शिक्षक श्री एल पी सेठे सर, या कार्यक्रमाचे आयोजक पंडित सर आणि आजच्या या सुट्टीच्या दिवशी या जयंतीच्या कार्यक्रमाचा एक प्रकारचा उत्साह वाढवण्यासाठी उपस्थित माझे सहकारी प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी बालमित्रांनो, या दोनही महान नेत्यांच्या जीवनावर आजचे जे वक्ते होते त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी यांना या दोनही व्यक्तिमत्वांचं जीवन बालवयापासूनच, शालेय जीवनापासूनच अभ्यासक्रमातही होते, पुढं अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा एक आवड म्हणून एक समाजसुधारक, राजकीय चळवळीतील, स्वातंत्र्य लढ्यातील एक महात्मा गांधींचं जीवन हे सर्व आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, अनुभवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनी सुद्धा शालेय अभ्यासक्रमात या दोनही थोर पुरुषांच्या जीवनातील तत्कालीन त्या परिस्थितीत त्यांनी जे कार्य केलं ते त्यांच्यामधले असणाऱ्या क्षमतेपेक्षा किती पटीनं अतिशय संवेदनशील असे दोनही नेते आणि त्यासोबत समाजासाठी, देशासाठी म्हणजे त्यांचं एक सामाजिक राजकीय व्यक्तिमत्व आणि एक कौटुंबिक व्यक्तिमत्व हे जर पाहिलं तर आपल्या कित्येक पिढ्यांपर्यंत अनुकरणीय असे ते व्यक्तिमत्व आहे. आपण पाहतो मोहनचंद करमचंद गांधी यांना महात्मा ही उपाधी लावलेली. त्यांना काही विचारलं की मला महात्मा ही उपाधी का लावतात, मी महान असा आत्मा त्याचा अर्थ होतो, पण मी मला एक सामान्य माणूस आहे, मला असं का म्हणता, मी एक अल्पात्मा आहे, अल्प असा आत्मा, लहानसा सामान्य माणूस आहे. त्यावेळेस समोरच्यांनी सांगितलं तुम्ही असं समजता म्हणूनच तुम्ही महान आहात, म्हणून तुम्ही महात्मा. त्यांचं जे काम होतं ते सामान्य कष्टकरी शेतकऱ्यांपासून तर देश स्वातंत्र्यासाठी एवढे सर्व बुद्धीनं, शस्त्रानं, शक्तीनं, सामर्थ्य सर्व दृष्टीनं पुढारलेले आपल्यापेक्षा दीड दोनशे वर्ष अगोदरपासून अशा परकीय साम्राज्याला परतून लावण्याची ताकद एका सामान्य माणसामध्ये. असं म्हणतात जनता फक्त आतापर्यंत दोनदाच एकत्र लढलेली आहे. ते म्हणजे मध्ययुगीन काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वातंत्र्यासाठी म्हणजे स्वराज्य प्राप्त करण्यासाठी या सर्व परकीय सत्तेच्या विरोधात जनतेला एकत्र करण्याचं सामर्थ्य छत्रपती साम शिवाजी महाराजांनी ते मिळवलं त्यांच्या क्षमतेनं, त्यांच्यावर झालेल्या त्यांच्या आईवडिलांच्या संस्काराने, आणि जनता लढली आणि ते स्वराज्य आपल्याला मिळालं. पारतंत्र्यामध्ये आपण असताना दीड पावणे दोनशे वर्ष इंग्रजसारखे पोर्तुगाल, डच अनेक परकीय सत्ता आपल्या देशात ठाण मांडून होत्या आणि त्यांना परतून लावण्यासाठी महात्मा गांधींसारखा एक वकिलीचा व्यवसाय, शिक्षण पूर्ण केलेला, चांगल्या प्रकारचे पैसे कमावून स्वतःचं जीवन एक आनंददायी जीवन जगू शकले असते. पण ती परिस्थिती पाहिली त्यांनी. इंग्रजांच्या काळात शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांची जी लूट होत होती आणि स्वतःचं अस्तित्व गमावून किंवा एक प्रकारच्या निद्रिस्त अवस्थेत असणारा एवढा समाज त्याला जागे करण्यासाठी कोणीतरी नेतृत्व केलं पाहिजे आणि ती सुरुवात स्वतःपासून केली. त्या ज्यावेळेस संवेदित संवेदनशील कसं, तर ज्यावेळेस त्यांनी मळेवाले वगैरे काम करणारे शेतकरी पाहिले, त्यांची ती सगळी आर्थिक परिस्थिती पाहिली आणि सूट बूट टायमध्ये असणारा माणूस, एक अर्ध फक्त वस्त्र असणारा पंचा नेसून आणि पूर्ण वरचं शरीर पूर्ण उघडं असणारा, की मी भारतीय लोक आमच्या कोणत्या अवस्थेत जगतात हे उदाहरण त्यांनी म्हणजे हे पाहिलं वास्तव. आणि माझ्या जनतेसाठी मी त्यांच्यासारखा होऊन, त्यांच्यातला होऊन सर्वांना एकत्र करून मला या इंग्रजांना बाहेर काढायचं आहे आणि आमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं. त्यासाठी अनेक प्रकारचे स्वदेशीसारखं, अनेक प्रकारच्या इथं ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना एकत्र करण्यासाठी आणि इंग्रजांना इथून परतून लावण्यासाठी ज्या सगळ्या नेतृत्व करणाऱ्या सगळ्या म्हणजे जालमतवादी असो किंवा ज्यांना शांततेच्या मार्गाने हे स्वराज्य पाहिजे होतं, स्वातंत्र्य पाहिजे होतं, त्या सर्व लोकांना एकत्र करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अनेक प्रकारचे शस्त्र, असहकार आंदोलन असो, सत्याग्रहासारखं असो, आपण अनेक त्यांच्या इतिहासामधून दांडी यात्रेसारखा प्रसंग असो, साधा मिठाचा प्रसंग आहे पण ते जीवनावश्यक आहे आणि त्यावर सुद्धा आपला ताबा नाही आहे. जिथं ते तयार होतं त्या भारतीय लोकांनाच त्याला घेण्याचा, मिळवण्याचा अधिकार नाही आहे. अशा प्रकारच्या जीवनाशी संबंधित असणाऱ्या या सगळ्या छोट्या मोठ्या प्रसंगातून त्यांनी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली आणि पाहता पाहता शेवट कित्येक प्रयत्न केले, कारण आपण पाहतो अठराशे सत्तावन्नला सुद्धा अपयश आलं, जवळपास नव्वद वर्षांची वाट पाहावी लागली स्वातंत्र्याची. आणि त्यावेळेस त्यावेळेस झालेल्या चुका या दुरुस्त करत करत आणि एक भक्कम नेतृत्व त्यांनी स्वतः उभं केलं. आणि शेवटची लढाई आता करा या मरा, म्हणजे do or die असा शब्द आपण वापरतो. आणि शेवटी एकदाची लढाई त्यात यश त्यांना आलं. फारसा स्वातंत्र्याचा काळ त्यांना अनुभवता आला नाही, पण त्यांचं जे काम आहे तेच काम म्हणजे खेड्याकडे चला असं ते म्हणायचे की खेडं स्वावलंबी झालं तर आपोआप देश स्वावलंबी होतो. आणि भविष्यात आपण पाहतो तो दुसऱ्या नंबरला जे पंतप्रधान झाले त्यांची आज आपण जयंती साजरी करतो, ते लाल बहादूर शास्त्रींनी त्यांचं अपूर्ण असलेलं कार्य या एक राष्ट्रीयत्वाचं ज्वलंत म्हणजे प्रेरणा अंतस्थ असणारा माणूस, त्यानं त्या पदाचा जनतेसाठी, देशाच्या उत्थानासाठी आणि वेगळ्या कुठच्या राजकारणात काम करणाऱ्या सर्व नेतृत्व करणाऱ्या लोकांसाठी एक मार्ग निर्माण करून दिला. आणि त्यावेळेस अनेक म्हणजे त्याला सांगितलं की त्यांचा मृत्यू ताशकंद या ठिकाणी कसा संशयास्पद झाला, कारण प्रचलित व्यवस्थेला एखाद्या न्यायमार्गाने काम करणारा माणूस त्याला कशा पद्धतीचं हे केलं जाऊ शकतं. स्वातंत्र्य लढ्यातील अनेक लोक, क्रांतिकारकांचं पण आपण काही जीवन असेल की त्यांचा शेवटपर्यंत शोध लागला नाही, यांना का संपवलं गेलं, तर तो प्रश्न न्यायव्यवस्थेचा किंवा त्याला आज संशयित विषय. त्यामुळे लाल बहादूर शास्त्रींनी त्यांच्या सत्तेचा उपयोग कसा केला हे आपण सर्व वाचक सुज्ञ आहोत, आपण त्यांचं जीवन पाहिलेलं आहे. एक लहानसा कमी उंचीचा सा सामान्य माणूस, पण त्याची विचारधारा इतकी उत्कृष्ट होती की त्यांनी फक्त या म्हणजे शेतकऱ्यांचा बहुसंख्येनं असणाऱ्या त्यांचंही जीवन ते सुधारले म्हणजे देशाची स्थिती सुधारेल, म्हणून त्यांनी जय जवान जय किसान हा शब्द जोडला आणि शेतकऱ्यांचा सन्मान वाढवला. त्या काळात जवळपास पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत हे शेती करणारा समूह आपल्या देशामध्ये राहत होता आणि खऱ्या अर्थानं जमिनीपर्यंतची नाळ ओळखून त्या समाजाचा प्रगती करण्यासाठी त्या ज्या विचारधारा असणारा असा थोर माणूस ज्यांची आपण जयंती साजरी करतो, या दोनही नेत्यांविषयी मुलांनी आपल्यापर्यंत विषय तो पोहोचवला. मी पुन्हा एक त्यांचा सन्मानार्थ म्हणून दोन शब्द माझ्या परीनं जे वाचले, अनुभवले, मला वाटले, वेळेवर आठवले, ते मी आपल्या समोर ठेवले. आपण शांतपणे त्या शब्दांचं म्हणजे एक आदर ठेवला, ऐकलं. मी सर्वांचे आजच्या या दिवशी उपस्थितीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपण आलात म्हणून एक एकदा पुन्हा सर्वांना धन्यवाद देतो. या संयोजन करणाऱ्यांनी सुद्धा वेशभूषा, तयारी सगळे वेळेवर इथं उपस्थित राहिले आणि छान पद्धतीनं संचलन गीत ऐकलं, स्वागत गीत, आणि मुलांनी सुद्धा भाषण छान प्रकारे केले. आयोजकांचं पुन्हा एकदा मी त्यांनाही धन्यवाद देतो आणि मला जे अध्यक्षस्थान आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
लाभलेले प्रमुख अतिथी माननीय श्री कुटे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा सन्मान्य व्यासपीठ, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, या दोन्ही नेत्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम अभिवादन करतो आणि महात्मा गांधी त्याचप्रमाणे लाल बहादूर शास्त्री यांना अभिवादन करून आणि आपल्या सर्वांना आजच्या या दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जयंतीनिमित्त आज आपल्याला स्वच्छ भारत अभियानांतर्गत आपल्याला आज तंबाखू मुक्तीची शपथ वरून आपल्याला एक कार्यक्रम आलेला आहे. आलं का लक्षात? त्या कार्यक्रमाची शपथ आपल्याला आज घ्यायची आणि फोटो आपल्याला तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ही हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा, करेल. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त.